आज आपण एक खूप छान असं आनंददायी एक बडबड गीत या ठिकाणी गाणार आहोत. तर सर्वजण माझ्या पाठीमागे गाणार? सर्वजण म्हणा. एवढी मोठी आजी, आवाज येत नाही. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, सगळ्यांनी मिळून मोठ्या आवाजात म्हणायचं आहे. एवढी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीने कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग. आवाज येत नाही. आजीने कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग. आमचा मामा लंगडा ग बाई लंगडा ग. आमचा मामा लंगडा ग बाई लंगडा ग. एवढी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीने केल्या चकल्या ग बाई चकल्या ग. आवाज येऊ द्या. आजीने केल्या चकल्या ग बाई चकल्या ग. आजीनं केल्या चकल्या ग बाई चकल्या ग. आमचा मामा टकल्या ग बाई टकल्या ग. आमचा मामा टकल्या ग बाई टकल्या ग. एवढी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, मोठी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, एवढी मोठी आजी. आजीने कापली भेंडी ग बाई भेंडी ग. आवाज येऊ द्या. आजीने कापली भेंडी ग बाई भेंडी ग. आमच्या मामाला शेंडी ग बाई शेंडी ग. आमच्या मामाला शेंडी ग बाई शेंडी ग.
एवढी मोठी आजी, आवाज येऊ द्या. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीने कापला कांदा ग बाई कांदा ग. आजीने कापला कांदा ग बाई कांदा ग. दुखला मामाचा खांदा ग बाई खांदा ग. आवाज द्या. दुखला मामाचा खांदा ग बाई खांदा ग. एवढी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीने कापली ककडी ग बाई ककडी ग. आजीने कापली ककडी ग बाई ककडी ग. आवाज द्या. आजीने कापली ककडी ग बाई ककडी ग. मामाची मान वाकडी ग बाई वाकडी ग. आवाज द्या. मामाची मान वाकडी ग बाई वाकडी ग. आवाज द्या. एवढी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. छान, टाळ्या वाजवा.